देवगड तालुक्यातील गिर्ये इथं बुद्ध विहाराच्या सुवर्ण महोत्सवानिमित्त भव्य कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. मौजे गिर्ये बौद्धजन विकास मंडळ मुंबई ग्रामीण आणि पंचशील महिला मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक अकरा ते चौदा मे दोन हजार पंचवीस दरम्यान हा महोत्सव पार पडणार असून विविध सांस्कृतिक कार्यक्रमांची रेलचेल या काळात अनुभवायला मिळणार आहे. अकरा मे रोजी सायंकाळी चार वाजता आकर्षक बुद्धिस्ट प्रदर्शनीचे उद्घाटन पद्मश्री दादा इदाते यांच्या हस्ते होणार असून त्यानंतर सायंकाळी बुद्धमूर्तींची शोभायात्रा काढण्यात येणार आहे. बारा मे रोजी सकाळी दहा वाजता बुद्ध विहाराचे उद्घाटन, बुद्धमूर्ती प्रतिष्ठापना आणि बुद्ध पूजा विधी आयोजित करण्यात आली आहे. या उद्घाटन सोहळ्याला महाराष्ट्र राज्याचे मत्स्य व्यवसाय आणि बंदर विकास मंत्री नितेश राणे उपस्थित राहणार आहेत. प्रमुख अतिथी म्हणून सांस्कृतिक कार्य मंत्री आशिष शेलार यांची उपस्थिती लाभणार असून अध्यक्षस्थानी माजी मंत्री विजय विठ्ठल गिरकर राहणार आहेत. बारा मेच्या रात्री साडेआठ वाजता महाराष्ट्र शासन सांस्कृतिक कार्य विभागाच्या वतीनं जागर संविधानाचा सांस्कृतिक मानवंदना हा विशेष कार्यक्रम सादर केला जाणार आहे. तेरा मेच्या रात्री आठ वाजता गिर्ये विजयदुर्गमधील कलावंतांचा नृत्याविष्कार होणार असून चौदा मे रोजी रात्री आठ वाजता गिर्ये बौद्धजन विकास मंडळातर्फे महाअर्थवाचन आणि भिक्खू संघाच्या भव्य मेळाव्यानं या महोत्सवाचा समारोप होणार आहे. हा संपूर्ण कार्यक्रम गिर्ये ग्रामपंचायतच्या सभागृहाजवळील परिसरात होणार आहे. संयोजनाची जबाबदारी मुंबई अध्यक्ष भारत विठ्ठल गिरकर, कार्याध्यक्ष योगेश विजय गिरकर, संजय शंकर गिरकर सरचिटणीस मुंबई, ग्रामीण अध्यक्ष संतोष विठ्ठल गिरकर, सरपंच सौ लता दिलीप गिरकर सांभाळणार आहेत. या कार्यक्रमाला परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्याचं आवाहन देखील करण्यात आलंय.
जी शाळा आहे आमची याची जिल्हा परिषदेची, त्या शाळेमध्ये जागतिक बुद्धिस्ट प्रदर्शनी करतोय, जी भव्य स्वरूपामध्ये सगळं भगवान बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर अनेक फोटोज किंवा काय स्टॅच्यूज वेगवेगळे प्रकारचे त्या ठिकाणी असतील आणि जे लोक येणार आहेत तेही लोकांना समजावून सांगतील की हा सांचीचा आहे, हा लुंबिनीचा हे आहे. अशा प्रकारची एक प्रदर्शनी आणि या प्रदर्शनीचं उद्घाटन पद्मश्री माननीय दादा इदाते करणार आहेत या अकरा तारीख. अकरा तारीखलाच हे चार वाजता आहे, पाच वाजता आम्ही बुद्ध मूर्तीची मिरवणूक, यावेळी मोठी, त्यावेळी छोटी मूर्ती होती तीच आहे, आणि मोठी बुद्ध मूर्तीची मिरवणूक काढणार आहोत. मला वाटतं हिंदळ्यात रथ कुठून आणलं, मग तिकडला एक रथ आहे, तो नाही रथ आम्ही केला आहे. तो हल्ली मला वाटलं मुंबईवरून आणावा लागेल, परंतु गावी पण तो रथ मिळतोय आता, इळी हां, तर त्याच्यामध्ये बुद्ध मूर्ती, बाबासाहेबांची मूर्ती आणि दोन हजार दहाला मला आम्ही ज्यावेळी कार्यक्रम केला होता मंडळाला, जेव्हा आमच्या पस्तीस वर्ष झाली होती, तर त्यावेळी एक एकाने मला बौद्ध भिक्खू होते श्रीलंकेचे, त्यांनी बाबासाहेबांच्या अस्थी दिल्या. त्या अस्थी कलशाची पण आम्ही स्थापना करणार आहोत. म्हणजे त्याची पण मिरवणूक काढून गिरियेला जाईल. दोन ढोल पथकं आहेत, सगळ्या महिला आहेत, एक संपूर्ण गाव आहे, चार पाचशे लोक या यात्रेमध्ये शोभायात्रेमध्ये सहभागी होतील अशा प्रकारचा हा कार्यक्रम आहे. दु दुसऱ्या दिवशी चौदा तारीखला माननीय पालकमंत्री आपले नितेशजी राणे यांच्या नवीन आम्ही ते बुद्धविहार बांधला आता, म्हणजे पूर्वीचं जे बुद्धविहार होतं ते आम्ही झिरो केलं आणि फक्त गिरकर बंधूंनी ठरवलं की कोणाकडून देणग्या वर्गाने घ्यायचं नाही, बंधूंनीच बांधायचं. आणि ते गिरकर बंधूंनी बांधलेलं एक नवीन बुद्धविहार आपण त्याचं उद्घाटन माननीय नितेशजी राणे करतील आणि प्रमुख पाहुणे म्हणून माननीय आशिष शेलार जे मंत्री माहिती व तंत्रज्ञान सांस्कृतिक कार्य आहे, तर ते प्रमुख अतिथी असतील. साहजिकच कार्यक्रमाचा मी अध्यक्ष असेल आणि आमच्या सरपंच या कार्यक्रमाच्या स्वागताध्यक्ष असतील. तर हा रविवारी सकाळचा कार्यक्रम दहा ते बारा चालेल. एक शांती दूत म्हणून बौद्ध भिक्खू आहे औरंगाबादचे, ते येऊन बुद्ध पूजापाठ आणि जे आमचा विधी आहे ते करतील आणि राणे आणि आशिष शेलार यांची भाषणं होतील आणि दुपारी भोजनोत्तर हा कार्यक्रम संपेल. रात्री साडेआठ वाजता साधारणतः हे आमचे जे आशिष शेलार आहे यांच्याकडे महाराष्ट्र सांस्कृतिक खातं असल्यामुळे त्यांनी कार्यक्रम दिलेला आहे, ज्याच्यामध्ये हा एक मोठा इव्हेंट आहे शासनातर्फे चौदाला, ज्याच्यामध्ये अभिजित कोसंबी, प्रसेनजित कोसंबी, शाहीर वनकर म्हणून नागपूर नागपूरचे आहेत, त्यानंतर ज्या महाजन म्हणून आहे ज्या इंडियन आयडल होतात त्या, आणि चंद्रकांत शिंदे असे पाच, म्हणजे मिलिंद आनंद मिलिंदचे भाऊ ते स्वतः आहेत. असे पाच हे मोठे गायक जे साधारणतः चार ह्याच्यातले आयडॉल आहेत, झी किंवा इंडियन आयडल, आणि वनकर हे स्वतः मोठे कवी आहेत, सामाजिक नावाजलेले आहेत. तर असा एक मोठा आय कार्यक्रम, त्या कार्यक्रमाचं नाव आहे की जागर संविधानाचा सांस्कृतिक मानवंदना. म्हणजे यावेळी आपल्याला माहिती आहे की अमृत महोत्सवी संविधानाचा असल्यामुळे यानिमित्त महाराष्ट्र शासन पूर्ण महाराष्ट्रभर अनेक कार्यक्रम घेते. त्यातला एक कार्यक्रम त्यांनी आम्हाला दिलेला, तो साधारणतः नऊ वाजता सुरू होईल आणि मग जेवढा वेळ लागेल तेवढा. तर जसं मुंबईमध्ये आपण निळा शो बघतो.